रूपा रूपा,
याची रूपा सापडून द्या, नाही तर यो तिचा होईन फुपा. होय चिट्या, त्याकडे इतकं कमून बघत होता काल तू?
ती म्हणतात इतका बघू नको, इतका बघू नको, मी तुझीच आहे.
लयच गोष्ट भारी होत.
One two three start.
कुठे हिडिओ काढ तू, वरून ढासाळा लागलं हे. पळ घरी माझ्यासोबत. कॅमेरामॅन चल तिथे भागो, भारी भारी. उन्हाळ्यातलं प्रेम सुद्धा नाही का अवकाळी पावसासारखं असते, कधी येतय आणि कधी निघून जाते.
सर्व माझ्या सिंगल भावांना एक सूचना, एक एप्रिलला तुम्हाला जी पोरगी आवडते त्या पोरीला प्रपोज करून टाका. पटली तर कुल, नाहीतर दीदी एप्रिल फुल.
ते पण करून बघितलंय, आकर शेवट नाहीच म्हणली ती, त्याला मी तरी काय करू? सिंगल तर सिंगलच आहे.
डिअर मित्रा, तिनं तुला इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर सगळीकडे ब्लॉक केले, पण तू टेन्शन घेऊ नको. डायरेक्ट फोन पे वर मेसेज कर, हारच मानायची नाही.
वा दीदी तुझा दिमाग, सलाम करतो तुझ्या दिमागाला.
वा दीदी वा दीदी.
झिरो एक दोन तीन हे त्या कानात खाली.
माझा मित्र पेपरला जाण्याच्या अगोदर.
आलाय आता उन्हाळा, लागाय लागले ऊन. सांग की वागा, कधी करणारस मला तुझ्या घरची सून?
तू म्हणशील तेव्हा करीन.
ए करण, तुझी आयशा बेबी वाट पाहते नाक्याच्या खाली, जा लवकर.
ए करण, कुठं गेलास रे? ए बघ, नाक्यावर बसली तुझ्यासाठी वडापावच्या गाड्यावर, ये.
काय झालंय रे?
चित्या काहीच मिळ लागा नाही. इंजिनिअरिंग करावा का पोलीस हवा का आर्मी मध्ये जावा का पोरगी पळून घेऊन जावा, काहीच मिळ लागा नाही मला.
तू जगून तरी काय फायदा रे?
भांडे घासणारी नको, स्वयंपाक करणारी नको, फक्त गायछाप मिळून देणारी पाहिजे. हाय कोणी माझ्यासाठी?
माझ्या मित्राचे किती जरी मोठे विचार असले ना, त्याला बायको बुटीच भेटती. अयो बुटी. बापाच्या जीवावर नेट पॅक मारायचा आणि वरून म्हणायचं माय लाईफ माय रूल, वार झाकण झुल्या.
अरे ढोलकीला बांधीन तुझं पाय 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 वळ वळ त्याला.
प्रेम करते तुझ्यावर, सांभाळून मला घेशील का? माझ्याकडे चुना आहे, गायछाप घेऊन देशील का?
ही काय तू यासाठी आणली, तुला एक किडा घे, मला एक किडा दे.